आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. बेडगच्या विश्वजीत महादेव लाटे याने सीबीएसई पॅटर्नमधून संस्कृत विषयात देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. तो एम आय टी या संस्थेचा विद्यार्थी असून त्याने संपूर्ण देशामध्ये सीबीएसई पॅटर्नमधून संस्कृत या विषयात देशात अव्वल क्रमांक पटकावला आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा प्रदेश उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब ओमासे, ग्रामपंचायत सदस्य अंकुशराव आवळे, रघुनाथ नागरगोजे बेडग, परसराम नागरगोजे चेअरमन यांनी विश्वजीतच्या घरी जाऊन त्याचा शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार केला. या प्रसंगी विश्वजीत, आजोबा व वडील हेही उपस्थित होते.
विश्वजीत महादेव लाटे यांनी संस्कृतमध्ये सी बी सी पॅटर्न देशात प्रथम क्रमांकावर त्यांनी आज उत्तु उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे. त्या यशाबद्दल त्यांच्या घरी येऊन भेटून त्यांचं स्वागत सत्कार आणि धन्यवाद देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत सर्वजण. त्याचबरोबर त्यांचे कुटुंबीय, पालक पालक असतील, आजोबा असतील, त्यांचंही माझ्या सर्वांच्या वतीनं स्वागत. आणि बेडगेसाठी, बेडग एक अधिकाऱ्यांचं गाव आहे. मोठ्यातले मोठे अधिकारी होण्यापर्यंतचे बेडगेची परंपरा आहे. त्या परंपरेत अनेक ह्या युवकाने मोठं मानाचं स्थान मिळवलेलं आहे. आणि विश्वजीतची ही प्रेरणा ही पुढील येणाऱ्या युवा पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि अशाच युवकांनी चांगल्या पद्धतीनं एक चांगले उत्तुंग अशी कामगिरी करावी. माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, गावच्या वतीनं त्यांना माझे खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या
झेडपी स्कूल नंबर वनमध्ये होतो. त्यानंतर पाचवीमध्ये माझं हायस्कूलमध्ये बेडग हायस्कूलमध्ये ॲडमिशन झालं आणि त्यानंतर मी सी बी सीसाठी सहावीत गेलो एम आय टी या शाळेत व सहावीपासून दहावीपर्यंत मी संस्कृत हा विषय आवडीने निवडला होता, कारण मला त्या विषयामध्ये रुची होती. संस्कृत हा हा खूप सोपा विषय आहे, कारण त्यामध्ये जास्त करून समजायचं असतं आणि पुढच्या वाटचालीत सर्वांना मी शुभेच्छा देतो.
ओके.
सुरुवातीपासूनच त्याचं बालवाडीपासूनचं जे शिक्षण झालं तेव्हापासून तो अभ्यासामध्ये अतिशय चाणाक्ष होता.
हां.
त्यांना जे शिक्षकांचे म- श- मार्गदर्शन लाभलं त्याचं प्रत्येक वेळी अभिनंदनच करावं असं वाटत होतं, कारण प्रत्येक वर्षी वेगवेगळी टक्केवारी घेऊन वेगवेगळे मार्गदर्शन घेऊन शिक्षकांनी त्याला प्रोत्साहित केलं. आणि त्यांना आता जे दहावीच्या परीक्षेत झीलचे सर्व शिक्षक स्टाफ, प्राचार्य यांचं जे मार्गदर्शन लाभलं, त्यानं जे स्वतः केलेलं कष्ट, त्याला मिळालेलं मार्गदर्शन याचंच फलित आहे, याच्यापेक्षा वेगळं काही वाटत नाही.